हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज निघा आज जाणार आहे मी शॉपिंग करायला, कारण माझी बरीचशी शॉपिंग बाकी आहे. केदारचा ड्रेस, केदारच्या बाबाचा ड्रेस पण घ्यायचा आहे आणि माझं पण काही थोडीशी ज्वेलरी वगैरे घ्यायची आहे, काही ब्लाऊज वगैरे घ्यायचे आहे आता लग्नासाठी. आणि बस दोन तीन दिवसावर, दोन दिवसानंतर आम्हाला लग्नाला पण जायचं आहे. तर आज राहिलेली जी खरेदी आहे ती मी आज पूर्ण करून घेते. आणि मग संध्याकाळी मला पार्लरला पण जायचं आहे, पार्लरची पण कामं व्हायची आहे. तर चला तर मग मी आता तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे की मी आज काय काय शॉपिंग करणार आहे ते. तर नक्की माझा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथे आता मी आलेली आहे मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये आल्या आल्या सर्वात आधी आम्ही खरेदी करून घेतली. ती सर्वात आधी दिशाच्या बाबाचे ड्रेस घेतले, कारण त्यांना आधी शॉपिंग करायची होती आणि लवकर घरी जायचं होतं. कारण ते म्हणतात की बायांसोबत फिरणं म्हणजे खूपच हे कंटाळवाणं असते, त्यांना कंटाळा येतो आमच्यासोबत फिरायचा. कारण की आपण बायकांचं कसं आहे की आपण एका दुकानामधून कधीच घेत नाही, आपण प्रत्येक दुकानामध्ये फिरतो आणि भाव वगैरे बघतो, त्यानंतरच खरेदी करत असतो. तर मग त्यांच्या सर्वात आधी मग मी त्यांची खरेदी करून दिली आणि ते घरी परत गेले. आणि त्यानंतर मग आलो आम्ही इथे जोशी मार्केटला. आणि जोशी मार्केटला आल्यानंतर मी मार्केटमधून काही मॉलमधून थोडं सामान घेतलं, ब्लाऊज वगैरे, बांगड्या घ्यायच्या होत्या, दिशासाठी मेकअपचं सामान घ्यायचं होतं ते घेतलं. आणि त्यानंतर इथे आली मी बाहेर सँडल घ्यायसाठी. तर इथे मग सँडल वगैरे चप्पल बघितल्या. त्यानंतर मग मी एक ज्युती सिलेक्ट केली आणि ही ज्युती घेतलेली आहे पिंक कलरची. तर अशा प्रकारे इथे आता माझी झालेली आहे सुरुवात शॉपिंगची. त्यानंतर बरेचसे साड्या वगैरे खरेदी केल्यानंतर आम्ही इथे ज्वेलरी शॉपमध्ये आलो आणि ज्वेलरी घेतली. तर हे का दादा आम्हाला दुकानदार दादा छान मंगळसूत्र दाखवत होते, सुंदर नवीन डिझाईनचे आलेले. तर हे पण मंगळसूत्र खूप सुंदर दिसत होते, पण जरा महाग होते म्हणून मी काही घेतले नाही. बरीचशी माझी ज्वेलरी घेतली आणि त्यानंतर सगळी खरेदी झाल्यानंतर थकवा आला होता आणि मग दिशाला लागली होती भूक, तर दिशाने नाश्ता केला. मग आम्ही निघालो घरी येण्यासाठी, कारण आता आमची सर्व शॉपिंग झालेली होती. तर मग म्हटलं चला आता घरी जाऊ आपण, कारण संध्याकाळचे जवळजवळ सहा पाच सहा वाजत आले होते, अंधार पडायला लागला होता. तर आम्ही मग घरी परत आलो आणि घरी परत आल्यानंतर मी दाखवते आता तुम्हाला मी केलेली शॉपिंग. तर ही बघा, ही सुंदर अशी साडी छानपैकी माझ्या काकूसाठी आहेराला आणलेली आहे मी. खूप सुंदर साडी आहे ही. आणि त्यानंतर हेअरस्टाईल करायसाठी आम्ही थोडेफार रेडीमेड हेअरस्टाईल आणलेल्या होत्या, मार्केटमधून घेतल्या. दिशाची, मम्मीची, माझी हेअरस्टाईल करायसाठी अशा प्रकारे आम्ही हेअरस्टाईलचं सामान घेतलेलं होतं. आणि त्यानंतर ह्या बँगल ह्या बांगड्या आणल्या होत्या मोरपंखी साडीवर मम्मीसाठी आणि माझ्या राणी कलरच्या.
तर ह्या आता त्यानंतर बरीचशी आता इथे केलेली आहे शॉपिंग. हे बघा, दिशानं मेकअपचं सामान घेतलेलं होतं. बरंच सामान तिने यात्रेमधून पण घेतलं होतं. गाडगे महाराजची यात्रा सुरू आहे अमरावतीमध्ये, तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार. आणि हे जे फाउंडेशन, फेस पावडर, <clears throat> mascara वगैरे, तर तो तिने त्या सामानाची खरेदी तिने मॉलमधूनच केली, कारण तिला अशा तशा वस्तू आवडत नाही, तिला चांगल्याच घ्यायच्या असते कंपनीच्या. तर आता हळदीसाठी तिने येलो कलरचं एक टॉप घेतलं मॉलमधून. आणि ही मिडी आहे, ही आम्ही डी मार्टमधून घेतली होती, तर त्यावर तिला टॉप पाहिजे होतं. तर हे बघा, हे व्हाईट कलरचं टॉप आहे. तर हे अशा प्रकारे तिने घेतलेलं आहे मॉलमधून. तिची कपड्यांची काही राहिलेली खरेदी होती. लग्न आलं तरी मुलींची काही खरेदी संपत नाही, मुलींना चा सारखं चालूच असतं, हे पाहिजे ते पाहिजे. तर ही बघा, ही मिडी डी मार्टमध्ये घेतलेली मिडी आहे. त्यानंतर मग एक हे ब्लाऊज घेतलं, आणलं मी रेडीमेड, मला खूप आवडलं, तर मी हे साडीवरच घेतलेलं आहे. तर आता हे बघा, ज्वेलरी जी आम्ही घेतली ते मी तुम्हाला दुकानामध्ये व्हिडिओ न नाही काढला, तर आता दाखवत आहे. हे बघा, आमच्या पिल्लूसाठी ब्रासलेट आणि ह्या साड्यांचं पिनांचं मी एक पाऊचच घेतलं, त्यामध्ये सहा पिनं आहेत डेली वेअरसाठी. तर ह्या आहे आणखी साडी पिना लग्नाच्या दिवशी जे आम्हाला लागणार आहे साडीला लावायसाठी, तर त्या ह्या आहे साडी पिन. दिशासाठी हे छान नाजूक असं तिने ब्रासलेट घेतलेलं आहे एक, खूप सुंदर दिसत आहे नाजूक. आणि गौरीच्या पिंक ड्रेसवर पिंक कलरचे कानातले घेतले. त्यानंतर इथे हे डेली वेअरसाठी घेतलेले आहेत कानातले मम्मीसाठी. आणि हे आहे मम्मीसाठीच बांगड्या घेतलेल्या आहेत ह्या. तर छान वाटल्या, मम्मीला आवडल्या ह्या मोत्याच्या बांगड्या. तर आणि ह्या बांगड्या आहेत माझ्या. तर मी याचा सेट तयार करणार आहे. छान माझ्या विचार सुरू आहे की ग्रीन कलरच्या छान हिरव्या बांगड्या घ्यायच्या आणि त्यामध्ये ह्या मिक्स करायच्या म्हणून. बघते आता वेळेपर्यंत काय होते ते. तर हे बघा, ह्या आहेत माझ्या बांगड्या मस्तपैकी अशा सेट तयार करायचा. आणि हा आहे माझा नेकलेस साडीवरचा, पिंक कलरच्या साडीवर पिंक राणी कलरची साडी आहे. आणि हा श्रद्धाचा नेकलेस आहे, तिचे व्हाईट डायमंड आहे साडीवर. आणि हा आहे दिशाचा आणि हा एक मम्मीसाठी. तर अशा प्रकारे आमची झालेली आहे छानपैकी ख ज्वेलरीची. तर ही होती माझी आजची शॉपिंग लग्नाची. बरीचशी शॉपिंग केलेली आहे. आता काही तुम्हाला एवढं काही मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, तर तुम्हाला नक्की माहीतच पडेल आता लग्नात घातल्यानंतर. आणि जी साडी मी घेतलेली आहे ती खूप छान सिंपल अशी नाजूक आहे, तर ती मी लग्नात घातल्यानंतर तुम्हाला दाखवणारच. तर हे बघा, आता हे कानातले गौरीसाठी घेतले होते, तर गौरी दिशा खोलून दाखवत आहे मला. तर ही एक ज्युती पण घेतली पिंक कलरमधून. तर ही होती माझी आजची शॉपिंग आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.